नमस्कार, संध्याज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. वाळवण रेसिपीमधला आज आपण वेफर्स कसे करायचे ते बघणार आहोत. तर खूप मोस्ट रिक्वेस्टेड ही रेसिपी होती आणि हे वेफर्स आपण एकदा करून अगदी 2 वर्ष म्हटलं तरीही खाऊ शकता. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हे जर ठेवून दिलेत व्यवस्थित तर जेव्हा तुम्हाला मन करेल खाण्याचं तेव्हा तुम्ही हे तळून खाऊ शकता. तर इथे बघा, वेफर्स करण्यासाठी असे मोठे मोठे बटाटे घेतलेले आहेत. एवढे असे तळहाता एवढे मोठे बटाटे आहेत हे. शक्यतो असे मोठेच बटाटे बघून घ्या, म्हणजे वेफर्स छान असे मोठे पडतात, अगदी छोटे पडत नाहीत आणि वाळल्यानंतरही ते व्यवस्थित असे मोठे दिसतात, खूप त्याचा असा चुरा होत नाही. आता हे जे बटाटे घेतलेत ते स्वच्छ पाण्याने एकदा मी धुवून घेणार आहे. म्हणजे या बटाट्यांवरची जी माती आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे. माती व्यवस्थित काढून घ्यायची, म्हणजे ती बटाट्याला लागत नाही हे बटाटे सोलल्यानंतर, आणि बटाटे किंवा वेफर्स काळे पडत नाहीत. त्यामुळे माती व्यवस्थित काढून घ्यायची आहे बटाट्यांवरची. आता सगळे बटाटे व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेत मी आणि इथे सोलणीने याच्या ज्या वरची साल आहे ती काढून घेतलेली आहे आणि असे जे कोंब वगैरे आलेले आहेत ते आपण सुरीने काढून घ्यायचे आणि अगदी व्यवस्थित याची सालं काढून घ्यायची आहेत. थोडंसं हलकंसं प्रेस करून काढून घ्यायची सालं, म्हणजे अगदी पटापट निघतात. आणि लगेचच बटाटा सोलल्याबरोबर स्वच्छ पाण्यामध्ये ठेवून द्यायचा. इथे बघा, सगळे बटाटे मी स्वच्छ पाण्यामध्ये सोलल्याबरोबर ठेवून दिलेले आहेत. याने बटाटा काळा पडत नाही. आता एक टब घेतलेला आहे आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि हे जे सोललेले बटाटे आहेत ते आपण या किसणीने, वेफर्स करायची किसणी आहे ती घेतलेली आहे. आणि बघा, बटाटा असा पकडायचा आहे उभा आणि या प्रकारे याचे आपण वेफर्स पाडून घेऊयात. शेवटपर्यंत अगदी आपल्याला हा किसत जायचा आहे, मध्येच अर्धवट ठेवायचा नाही. अर्धवट जर किसला तर बटाट्याच्या वेफर्सचे तुकडे पडतात. त्यामुळे व्यवस्थित असा सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा असा किसत न्यायचा. म्हणजे बघा कसा मोठा असं हे वेफर्स पडतात.
त्यामुळे मोठा बटाटा घ्यायचा. बघू शकताय तुम्ही, बटाटा मोठा घेतल्यामुळे छान असे मोठे वेफर्स पडतात आणि वाळल्यानंतरही ते खूप छोटे होत नाहीत, साईजला चांगले मोठे असे होतात. आता सगळे जे बटाटे आहेत ते मी किसून घेतलेले आणि 3-4 पाण्याने हे व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचेत. बटाट्याला भरपूर प्रमाणात स्टार्च असतं, त्यामुळे 3-4 वेळा हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. इथे 5 किलो बटाट्यांचे वेफर्स मी करणार आहे, त्यामुळे 2 भांड्यांमध्ये हे मी घेतलेले आहेत. त्यामुळे सगळे हे जे बटाट्याचे वेफर्स आहेत ते आपण व्यवस्थित स्वच्छ पाण्याने चांगले धुवून घेतलेले आहेत. आणि छान असं स्वच्छ पाणी दिसू लागलं की बटाटा किंवा बटाट्याचे हे चिप्स धुणं थांबवायचं आणि भरपूर पाणी यामध्ये ओतायचं. व्यवस्थित हे जे वेफर्स आहेत ते चांगले बुडले पाहिजेत. आता यामध्ये पाणी मी ओतून घेतलेलं आहे, भरपूर पाणी घ्यायचं आहे ओतून यामध्ये. आता तुरटी टाकायची आहे, साधारणपणे अर्धा इंच तुरटी वापरलेली आहे मी. आता दोन्ही भांड्यांमध्ये तुरटी टाकायची आहे. तुरटी टाकल्यामुळे चांगले हे वेफर्स पांढरे शुभ्र होतात, अजिबात काळपट होत नाहीत. वाळल्यानंतर देखील खूप चांगला असा पांढरा शुभ्र कलर येतो त्याला, त्यामुळे तुरटी टाकणं महत्त्वाचं आहे. आता तुरटी टाकलेली आहे, हे आपण झाकून रात्रभर किंवा 5 ते 6 तासांसाठी भिजत ठेवणार आहोत. लक्षात ठेवा, तुरटी आपल्याला हे वेफर्स भिजवताना देखील टाकायचे आहे, त्यामुळे खूप पांढरे शुभ्र वेफर्स होतात. बऱ्याचशा बायका टाकत नाहीत भिजवताना तुरटी, त्यामुळे मी सजेस्ट करील नक्की यावेळेस तुम्ही या प्रकारे वेफर्स भिजवताना तुरटी टाकून पहा. आता बघा, रात्रभर हे भिजवून घेतलेले वेफर्स बघा, तुरटी टाकल्यामुळे छान असे ते पांढरे शुभ्रच राहिलेले आहेत आणि मस्त असे ते करकरीत राहिलेले आहेत मुख्य म्हणजे.
आता आपण एकीकडे पाणी तापवून घेतलेलं आहे. चांगलं पाणी उकळून घ्यायचं आहे. त्याला अशी खळखळून उकळी फुटली पाहिजे, तरच व्यवस्थित वेफर्स हे शिजवता येतात किंवा शिजवले जातात. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात. मोठे 5 चमचे मीठ टाकलेलं आहे. इथे 5 किलो बटाट्यांचे वेफर्स मी करत आहे आणि तुरटी टाकलेली आहे. मीठ टाकताना खूप जास्त टाकू नका, कारण हे वेफर्स वाळल्यानंतर ते खूप खारट होतील, त्यामुळे थोडंसं कमी मीठ टाकलं तरी चालू शकतं. इथे देखील आपण तुरटी वापरलेली आहे. आता बघा, इथे आपण हे जे वेफर्स आहेत रात्रभर भिजवून घेतलेले तुरटीच्या पाण्यामध्ये, ते यामध्ये टाकूयात. आता यामध्ये आपण सगळे वेफर्स टाकून घेऊयात. आता पाणी जरा खूप जास्त झालेलं आणि वेफर्स टाकल्यामुळे ते बाहेर येऊ शकतं, त्यामुळे थोडंसं पाणी मी यातलं काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर संध्यास किचनच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तेही शेअर करत चला. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि या ज्या रेसिपीज आहेत त्या शेअर करत चला जास्तीत जास्त. आता सगळे वेफर्स टाकल्यानंतर असं एकदा खालीवर करून घ्यायचं, नाजूकपणे करायचं. खूप जास्त फोर्सफुली केलं की ते वेफर्स तुटू शकतात, त्यामुळे खूप व्यवस्थित करायचं. आणि हे झाकून आपण एक 5 मिनिटांसाठी मध्यम गॅसवर वाफवू देऊया. 5 किलो बटाटे आहेत, त्यामुळे एक अंदाज म्हणून आपण असं म्हणू शकता की 5 ते 6 मिनिटं हे झाकून याला शिजवू द्यायचं. आता बघा, एक असा वेफर्स किंवा अशी एक चकती घ्यायची आणि बघा तुम्ही असं ते आपण चेक करून बघू शकता. इथे बटाट्याचा खूप जास्त गाळ करायचा नाही, हाताने पकडल्यावर या प्रकारे ही चकती अशी आपल्याला तोडता आली पाहिजे. बघा, इझिली असं तुटत आहे, पण याचा गाळ झालेला नाहीये. अर्धवट शिजलेले हे वेफर्स आपल्याला करायचे आहेत, खूप शिजवून घ्यायचे नाहीत. आता लगेचच पाण्यामधून एका चाळणीमध्ये काढून घेऊयात, कारण पाणी खूप गरम आहे. यामध्ये जर तसेच वेफर्स ठेवले तर त्याची कुकिंग प्रोसेस चालूच राहते आणि पुन्हा त्याचा गाळ होऊ शकतो. पण आपल्याला हे अर्धवट कच्चेच ठेवायचे, त्यामुळे होईल तेवढा पटपट हे चाळणीवर काढण्याचा प्रयत्न करा. आता सगळे जे वेफर्स आहेत ते आपण काढून घेऊयात चाळणीवर आणि अशा प्लास्टिकच्या पेपरवर हे वेफर्स जे आहेत ते पसरवून घेऊयात. प्लास्टिक पेपर नसेल तर सुती कापडावर तुम्ही हे वेफर्स वाळवून घेऊ शकता. आणि हे आता सेपरेट करून घ्यायचे वेफर्स. शक्यतो वेगवेगळे असे करायचे, नाहीतर एकावर एक जर पडले हे वेफर्स तर ते पटकन वाळत नाहीत आणि एकमेकांना चिकटून बसतात आणि ते पुन्हा वेगळे करताना तुटतात. त्यामुळे शक्यतो सेपरेटच हे असे वाळायला घालायचे. आता इथे थोडीशी जागा अपुरी पडली, त्यामुळे मला जास्त वेगवेगळे करून घालता आले नाहीत वेफर्स. आता या वेफर्सना मी 2 दिवसाचं कडकडीत ऊन दिलेलं आहे. एका दिवसात म्हटले तरी हे वाळतात, पण एक दिवसाचं ऊन दिल्यानंतर तुम्ही हे ताटामध्ये ठेवून नंतर अजून 2 दिवस चांगल्या कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेऊ शकता. आणि हे वेफर्स तयार आहेत माझे आणि हे डब्यामध्ये भरून स्टोअर करायचे व्यवस्थित आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण हे तळून खाऊ शकता उपवासासाठी किंवा स्नॅक टाईमसाठी.
टी टाईमसाठी तुम्ही नक्कीच हे वेफर्स तळून खाऊ शकता आणि हे सगळ्यांनाच आवडतात, खूप टेस्टी आणि मस्त लागतात. आता मी इथे तळूनही दाखवलेले आहेत. तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि बघा किती मस्त असे पांढरे शुभ्र मोठे मोठे वेफर्स तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली मला कळवा, आवडली तर लाईक करा आणि नक्की ही रेसिपी शेअर करा तुमच्या नातेवाईकांपर्यंत, फ्रेंड्सपर्यंत. आणि आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.